माणसाच्या शरीराला पाच तुळशी महत्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये राम तुळस, श्याम तुळस, विष्णू तुळस, वन तुळस आणि निंबू तुळस. या पाच तुळशीचा अर्क जर तुमच्या पोटामध्ये गेला तर टोटल बॉडीमधली घाण बाहेर काढायचं काम करतं. आणि याच्यानंतर आज प्रत्येकाचं, सर थोडं थांबा, आज प्रत्येकाचं पोट गुब्ब होऊ लागलंय, कुणाला गॅसेस होत आहेत, कुणाला पचन होत नाही. थोडं पाटील साहेब बस करा. गॅसेस होऊ लागलेले आहेत. तर या ठिकाणी तुमच्या घरामधलं औषध आहे सर. आज प्रत्येकाच्या घरामध्ये पोट गुबवू लागलं. इलायची, ओवा, जलजिरा. पूर्वीच्या काळी लोक ढवारा देत होते, एरंडीचं तेल वापरत होते, पण आज ढवारा राहिला नाही, एरंडीचं तेल राहिलं नाही. फक्त तुमच्या घरामधले पाच पाच थेंब इलायची, जलजिरा, निलगिरी तेल याच्यापासून बनवलेला हा ड्रॉप आहे. याचे पाच पाच थेंब जर तुमच्या बॉडीमध्ये गेले तर तुमच्या बॉडीला टोटल शुद्ध करायचं काम करतं. हे तुमच्या समोर मी हा ग्लास ठेवतोय. आता त्या ग्लासामध्ये टाकलेलं होतं सर, या दोन्ही ग्लासामध्ये मी टाकलेलं आहे. थोडं खुर्ची उचलून इथं ठेवा, म्हणजे मला घेऊन आलं. आता तुम्ही म्हणसाल की सर तुमचं एवढं चांगलं आहे, बरोबर आहे की नाही? तुमचं एवढं चांगलं आहे, तुमचं खाडगावला शॉप आहे, तिथं येऊन लोकांनी खरेदी केली असती का नाही? इथं येऊन बोंबलायची काय गरज होती? तुम्हाला सगळ्याला माहित आहे का नारळ पाणी, नारळ पाणी रोडवर फिरू लागले, नारळ पाणी प्या, नारळ पाणी प्या. पण आपण कधी नारळ पाण्याकडे जातो का? नारळ पाणी पन्नास रुपयाला आहे, नारळ पाणी घ्या म्हणलं तर जात नाही, कारण त्याच्यामुळे प्लेटलेट पोटातले शांत होतात, पण नारळ पाण्याकडे जात नाही. पण असल्या कलरचं पाणी तुमच्या गावामध्ये जर विचारलं की कुठं भेटतं, किती रुपयाला भेटतं म्हणलं तर पत्ता सांगचाल का नाही? म्हणून चांगल्या गोष्टीसाठी बोंबलावं लागतं सर. आज विचार करायची गोष्ट आहे, आपल्या प्रत्येकाला दूध माहित आहे, दुधामध्ये त्या ठिकाणी पाणी जरा जरी पडलं तर दुधामध्ये पाणी पडलं म्हणतो, पण याच्यामध्ये पाणी टाकू टाकू आपण घेतलंय का नाही? म्हणून चांगल्या गोष्टीसाठी तुम्हाला सांगतोय की आपल्या ह्या बॉडीची सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला मी काय म्हणलं की मी विकण्यासाठी आलेलो नाही, एक रुपयाचं घेऊ नका, पण बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. जिल्हा परिषद या ठिकाणी नोकरीचा राजीनामा देऊन जे काम करतोय ना, कारण माझ्या जवळची माणसं कॅन्सरने गेलेली आहेत, माझ्या जवळची माणसं अटॅकने गेली. कुठं तर वाटतं की आपण समाजामध्ये पैसा कमवण्यापेक्षा एक समाजाचं ऋण फेडणं गरजेचं आहे. आता जसं ग्लासावरती झालं ना तसं खरंच माणसाच्या शरीरावरती होतं का हे मी तुम्हाला दाखवतोय. तर तुमच्या इथल्याच एक व्यक्ती असा माझ्या समोर यायचंय की ज्याला कुठल्याही प्रकारचा आजार नाही किंवा त्या ठिकाणी कोणता आजार असेल तर त्या व्यक्तीने समोर यायचंय की हे ग्लासावरती जसं झालं तसं बॉडीवरती होतं का हे आपण चेक करणार आहोत. चला कुणीही या, एक जण कुणी या, या लवकर, पाच मिनिट पुढे अजून शिबिर आहे. या सरांचं काय नाव सर?
संजय कदम.
संजय कदम सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का? कारण इथं जर त्या ठिकाणी कोणता दुसरा कार्यक्रम असता तर हजारो लोक गोळा झाली असती का नसती? पण या ठिकाणी आरोग्याचे तुम्ही कशामुळे आलात? काहीतरी इथं आरोग्याचं चालू आहे, आरोग्याची माहिती आहे म्हणून या ठिकाणी तुम्ही आलात. तर आता या कदम सरांना, कदम सर ना, हा कदम सरांना आपण चेक करूया की सर सकाळी उठल्याबरोबर चहा पिलाय?
पिलं सर.
दात घासलेत?
घासले.
सर, चहा चहा आपलं पेय होतं का हो? आपलं पहिलं चहा आपण पित होतो का? आपल्याकडले चहा बनवणारे चांगले आहेत, पण चहा पिण्याच्या चहा पित असताना पहिल्याच्या काळी जर एखादा पाहुणा आला तर त्याला गुळ आणि शेंगदाणे ओसरीमध्ये दिले जात होते, बरोबर आहे का नाही? गुळ आणि शेंगदाणे का खावं? कारण आपल्या गुडघ्यामध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम जे असतं ना, त्या गुळ आणि शेंगदाणे शेंगदाण्यामुळे मजबूत येते. आता या सरांना आपण चेक करणार आहोत. सर, दोन्ही पाय जोडून वाटायचे असं इकडे असं इकडे सगळ्यांना दिसेल असं करा, इकडे पुढे समोर करा. आता बघा, सरांना आपण बॉडी चेक करणार आहोत की जसं डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर चेक करतं तसं यांच्या बॉडीमध्ये केमिकल आहे का नाही आपण चेक करणार आहोत. सर, आता दोन्ही हात घालायचे. आता माझ्या उजव्या हातामध्ये ताकद जास्त आहे का डाव्या हातामध्ये? उजव्या हातामध्ये का डाव्या हातामध्ये? उजव्या हातामध्ये. मी डाव्या हातानं कदम सरांना फक्त थोडं प्रेस करतोय. थोडं प्रेस केल्याबरोबर कदम सरांचा तोल जातोय. जर ह्यांच्या बॉडीमध्ये केमिकल असेल तर. सर, एकदम झाडाकडे पुढे बघायचंय एकदम. सर ताकद, कदम सर, मी ताकद किती लावतोय तुम्हाला?
थोडीच लावतो.
उगी थोडी ताकद लावतोय तरी त्यांचा तोल जातोय. आता मी सरांना या ठिकाणी हे पवित्र तुळशीचं, सर तुम्ही म्हणसाल की या ठिकाणी ह्याला ढकणं लावूच नका. कोण लावतो ढक्कन? आता तुम्ही म्हणसाल की सर हा रोडवरचा ड्रॉप आहे. सर या ड्रॉपला नवीन फोडले का? हं? त्याला फोडू नका, त्याला त्याला लावा दुसऱ्या. हे हा ड्रॉप रोडवरचा ड्रॉप म्हणसाल. सर या ड्रॉपला जीएमपी सर्टिफिकेट आहे, याला हलाल प्रमाणपत्र आहे. आमचे मुस्लिम बांधव ऐकत असतील की आ- मुस्लिम बांधव काय म्हणतात, आयुर्वेद म्हणलं की गोमूत्र आलं. सर त्यांच्यासाठी एक डिपार्टमेंट आहे हलाल डिपार्टमेंट, की गोमूत्राचा एकही कण आढळला एक कोटी रुपयाचं बक्षीस कंपनीनं ठेवलेलं आहे. असा हलालला प्रमाणित केलेला ड्रॉप आहे, हा रोडवरचा नाही. आता फक्त सरांना काय करणार आहोत, याच्यामध्ये पाच पाच थेंब टाकून या ठिकाणी पाणी प्यायला देणार आहोत. याचे पाच थेंब आणि याचे पाच थेंब. आता सर, आता ह्याच्यावरचं खुर्चीवरचं सगळं सामान खाली काढा, बाजूला टाका. सगळं सामान खाली काढा. आता या ठिकाणी सरांना, कदम सरांना सावकाश घ्या फक्त. आता या कदम सरांना मी हे पाणी प्यायला देणार आहे. सर सर कदम सरांना मला जर विकायचं असतं तर मी डिक्की खोलून विकलं असतं का नाही? मी विकायचं असतं तर मी विकून त्यावेळेसच निघून गेलो असतो, पण मला विकायचं नाही, तुम्हाला माहिती द्यायचंय की जेणेकरून तुमच्या घरातला दवाखाना बंद झाला पाहिजे. आता या सरांना हे पाणी प्यायला देण्याच्या अगोदर सर हे पाणी पितील का अगोदर विचारूया आपण. सर हे पाणी पिचाल का?
हो, पितो.
सरांसाठी एकदा जोरदार आणखी टाळ्या वाजवा का. सर मी अकराशे गावं पालथी घातले. आज मला वाटतं अकराशे दोन व गाव आहे. या गावामध्ये आतापर्यंत एकही भादर मला भेटला नाही की सर तुम्ही सांगितल्याबरोबर पाणी पितो.